कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram पंढरीनाथ भगवान की जय. mauli dnyaneshwar महाराज की, जगद्गुरु tukaram महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. मनोनि जाणतेने गुरु भजिजे, तेणे कृत्यकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. मनोनि जाणतेने गुरु भजिजे, तेणे कृत्यकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेली ओवी ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील आणि 25व्या क्रमांकाची ओवी. बसल्यापैकी सर्व मंडळीच्या ओवी पाठ आहे. ओवीवर चिंतन करण्यापूर्वी थोडासा परिहार परिचय देणं गरजेचं आहे. तो असा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, ज्ञानियांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, अलंकापूर पीठाधीश्वर विश्वसंत ज्ञानेश्वर महाराज आणि महाराजांचा जन्म उत्सव. आणि जन्म उत्सवाच्या निमित्तानं हा हजारो वर्षापासूनचा चालू असलेला ज्ञानोबाराच्या दरबारातला हा माऊलींचा जन्म उत्सवाचा sohala. आणि या जन्म उत्सवाच्या सोहळ्यामध्ये ही प्रवचनाची सेवा महत्भाग्यानं माझ्या वाट्याला आली आहे. खरं म्हणजे मी आळंदीला येऊन 29 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 29 वर्षानंतर ज्ञानोबारायाच्या जन्म सोहळ्यामध्ये ज्ञानोबारायांचा हा सुवर्ण कलश ज्ञानोबारायांच्या मंदिरावरती 11 किलो सोन्याच्या कळसाचा संकल्प आता तो द्विगुणित झालेला आहे, वाढलेला आहे. पण ज्ञानोबारायांच्या 15 तारखेला म्हणजेच आपण 15 ऑगस्ट म्हणतो, ज्या दिवशी भगवान कृष्ण परमात्म्याचा अवतार आहे त्याच दिवशी ज्ञानोबारायांचा अवतार आहे. कारण महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि त्या निमित्तानं ज्ञानेश्वर महाराज संस्थान समितीच्या वतीनं या संस्थांचे प्रमुख विश्वस्त आणि विश्वस्त मंडळी, त्यामध्ये माझा सर्वांचा जीवाचा जिव्हाळ्याचा परिचय आहे आणि माझ्यावर त्यांचं सर्वांचं नितांत प्रेम आहे. श्री हरिभक्तीपरायण योगी निरंजननाथजी, त्याचबरोबर श्री हरिभक्तीपरायण उमप साहेब, श्री हरिभक्तीपरायण भावार्थजी देखणे सर ज्यांचं संध्याकाळी सेवा आहे, त्याचबरोबर श्री हरिभक्तीपरायण माझे परममित्र जीवलग दोस्त अतिशय प्रेमाचा जीवाचा संबंध असणारे पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदी, त्याचबरोबर विश्वस्त म्हणून सौ रोहिणीताई पवार त्याही आहेत. आणि या सर्व मंडळीच्या सहकार्यातून समिती हा उत्सव साजरा करते. पण या वर्षीचं उत्सवाचं नवचैतन्य आणि नाविन्य जर काय असेल तर आपल्या सगळ्याच्या मनामध्ये एक अतिशय उत्कंठा आहे आणि ती म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या कळशाची. इथे प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीनं दान देतोय, कोणी मनानं देतोय, कोणी धनानं देतोय, कोणी सोन्याच्या रूपानं देतोय. खरं म्हणजे महाराजांच्या भाषेत जर बोलायचं झालं तर एक प्रमाण निश्चित आपल्याला आठवेल, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ अंगे ऐसे बळ रेडा बोले. ज्ञानोबाराच्या दरबारामध्ये सोन्याचा शब्द याचा अर्थ आपण असा करावा लागेल सुखाचा. इथे जर सुखाचा पिंपळ असेल तर सुखाकरता प्रयत्न करणारी सगळीच मंडळी या ठिकाणी ज्ञानोबाराच्या जवळ येतात. आणि आपण काय चिंतन करावं, श्री हरिभक्तीपरायण विश्वस्त निलेश महाराज कबीर यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की संस्थांमध्ये प्रवचनाची सेवा करायची त्यांचा अधिकार आहे. मी म्हटलं तुम्ही सांगाल ते मी ऐकायला तयार आहे. आणि त्यांनी सांगितलं आणि मी या ठिकाणी उपस्थित असताना माऊलीच्या समोर आपल्यासारख्या पामरानं काय बोलावं. खरं म्हणजे निवृत्तीनाथांना ज्यांनी गुरु मानलं आणि निवृत्तीनाथांना गुरु मानून आयुष्यभर निवृत्तीनाथांचीच आज्ञा मान्य करत समाजाला दिलेला बोध जर कोणता असेल तो ज्ञानरूपी बोध म्हणजे ज्ञानोबाराय आपल्याला मिळालेले आहेत. आणि त्या ज्ञानोबरायाच्या समोर बसून आपण सगळीच जण कोणी पारायण करतंय, कोणी ज्ञानोबरायाची साधना करतंय, कोणी ज्ञानोबरायाला आपल्या डोळ्यानं पाहत आहे. आणि म्हणून गुरुचं वर्णन करावं, गुरुच्या वर्णनामध्ये सार्थकता शिष्याची मोठा अधिकार असताना सुद्धा किती लहानपण दाखवलं, याच्यामध्ये ज्ञानोबरायाचं किती मोठं शिष्यत्व आहे हे आपल्या सगळ्यांना लवकर लक्षात येईल. कारण आपल्याला थोडं ज्ञान प्राप्त झालं की आपण सहज बोलून जातो. माझ्या गुरुला कळत नव्हतं तेवढं मला कळतंय आता. माझं बोलणं तसं उद्धट वाटेल. हॅलो, आजच्या या युगामध्ये, या धावपळीच्या जीवनामध्ये गुरु आणि शिष्य परंपरा ही काळाच्या ओघामध्ये सर्वांना जरी माहिती असली तरी ती सांगणं गरजेचे आहे. वैद्यबाबांच्या भाषेत जर बोलायचं झालं तर वैद्यबाबा सहज म्हणायचे, एक करती गुरु गुरु आणि भोवती भारू. त्याचा मी जास्त विस्तार करणार नाही. मेघाने उपदेश करू नये तसं गुरुने सुद्धा शिष्य, पण सगळं उलट आहे. ज्याच्या भोवती अवती भरपूर लोक असतात, भले ते जरी शिष्य नसले तरी भोवती अवती दिसतात, याच्यावरून गुरु मोठे दिसतात. मग शिष्याचे काही लक्षण आहेत, शिष्य कसा असला पाहिजे. मी तर असं म्हणेल, ज्ञानोबरायासारखं ज्ञान जगाच्या पाठीवर कोणाकडे दिसत नाही, पण तरी सुद्धा ज्ञानोबारायाने निवृत्तीनाथांना काय म्हणलेलं आहे? गुरु. थोडासा आपल्याला कळण्याकरता एक भाव मांडून जातो.
ज्ञानेश्वर महाराज एखाद्या ओवीबद्दल बोलत असतात, लिहित असतात, सांगत असतात आणि बोलता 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 ज्ञानोबाराय बरंच बोलत दूर जातात आणि तेव्हा ज्ञानोबारायच्या लक्षात येतं की तरी सुद्धा मला यांनी कधी थांबवलं नाही. म्हणजे हे म्हणताना सुद्धा अंतकरणातला गुरुविषयीचा भाव किती मोठा असेल. म्हणजे निवृत्तीनाथांना असं म्हणायचं असेल असं मला वाटतं, तुम्ही बोलत राहावं आणि जे बोललेलं ते आम्ही ऐकत राहावं. पण निवृत्तीनाथांना ज्ञानोबाराय म्हणतात, मी बोलता बोलता दूर गेलो असेल पण तुम्ही मला पुन्हा जवळ घेतलं असेल. खरं म्हणजे ज्ञानोबारायच्या समोर बसल्यानंतर ज्ञानोबारायकडे पाहावं, आज अलौकिक संपन्नता सगळ्या लोकांना प्राप्त झाली असेल. साधं उत्तर देतो, ज्ञानोबा तुकाराम म्हटल्यानंतर वारीच्या वाटेनं चाललेला व्यक्ती उपवासी राहू शकत नाही. थोडंसं अंतरंगात याचा विचार करा की त्या काळात त्यांची स्थिती कशी असेल, कशी असेल. अहो, ज्ञानोबा तुकाराम म्हटल्यानंतर वारीच्या वाटेनं आपल्या गळ्यात माळ आहे का असं कोणी म्हणत नाही, पण समोरचा माळकरी असला तरी तो तुम्हाला माऊली म्हणल्याशिवाय राहत नाही. किती मोठा भाव आहे, किती मोठा भाव आहे. मग त्या ज्ञानोबारायांना हे सगळं ज्ञान माहिती होतं ना. आपल्याकडे सगळ्यांना प्रमाण पाठ आहेत. मला वाटतं पहिल्याच दिवशी मी थोडंसं प्रवचन live ऐकलं लोंढे महाराजांचं. उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव. चांगदेवासारखे ज्ञानेश्वर महाराजांना लोटांगण घालतात. इथे गोविंदरावची काय किंमत आहे? चांगदेव महाराज सामान्य आहेत का? किती प्रमाण सांगता येईल, किती सांगता येईल? चालविले जड भिंती हरले चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. आता साधं उत्तर आहे, ज्ञानेश्वर महाराजांना भिंत चालवली. बरीचशी माणसं दर्शन करताना प्रदक्षिणा रोडला जाताना भेटल्यावर माहीत नसल्यावर फक्त एवढंच विचारतात, माऊलीनं चालवलेली भिंत कुठे?
एवढंच विचारतात ना. असं कोणी म्हणतंय का चांगदेव महाराज भेटी करता आले होते, ज्ञानेश्वर महाराज भिंत घेऊन गेले, असं नाही म्हणत. म्हणताना काय म्हणतात? माऊलीनं चालवलेली भिंत. आता सरळ गणित आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत कळण्याकरता बौद्धिक क्षमता तर कशी लागेल? अहो, ज्यांना ज्ञानेश्वर महाराज समाधीत आहे हेच मान्य नाही, अशा भिताडीवाल्याला ती भिंत काय करणार आहे? पण चांगदेव महाराज येतात आणि ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवतात. यामध्ये थोडासा अजून माझ्या दृष्टीचा विचार असा आहे, ज्ञानोबारायाचा स्पर्श ज्या भिंतीला झाला ती भिंत चालते. भिंत सजीव आहे का निर्जीव आहे? निर्जीव आहे, बरोबर आहे. थोडंसं अजून सजीव आणि निर्जीवाचा फरक करण्याकरता सांगतो. भगवान कृष्ण परमात्म्यानी लीला करत असताना दूध काढलं. कशाचं? गाईचं काढलं यात नवल नाही, बैलाचं काढलं. आपण सगळ्या लीला वाचतो ना, पण बैलाचं दूध काढलं इथपर्यंत ठीक आहे, पण काढणारा कोण होता? अरे जगाचा मालक, जगाचा चालक, सृष्टीचा नियंता, कर्तुमा कर्तुम अन्यथा कर्तुम ज्याची शक्ती आहे, जो सर्वाधीश आहे, त्यानं काय काढलं? दूध. पण कोणाचं काढलं? बरं, ज्या बैलाचं काढलं तो बैल सजीव आहे का निर्जीव आहे? सजीव आहे ना. अरे सजीव बैलाचं दूध काढणारा जगाचा मालक आहे, पण दगडाच्या नंदीचं दूध काढण्याकरता जगद्गुरु तुकोबारायांनी हातामध्ये ग्लास घेतला, लेकीनं तुकोबारायाकडे प्रार्थना केली, बाबा तुम्ही मला न सांगता गेलात, तुमच्याकरता सेवा. सगळी उदाहरणं वाचा ना. आणि प्रत्यक्ष tukaram महाराज आले आणि जेव्हा वैकुंठाहून आले, खरं म्हणजे आपण ज्ञानोबारायाच्या समोर आहे, तुकोबाराय वैकुंठाहून आले हे ज्याला मान्य होत नाही त्यांना आपल्या महाराष्ट्रात राहायचंच नाही बुवा, राहायचंच नाही. काय म्हणणं आहे? मूर्ख माणसाला सांगण्यापेक्षा त्याच्यापासून आपण दूर राहिलेलं बरं. अहो सरळ गणित आहे ना, वैकुंठाहून तुकोबाराय आले, एकदा नाही किती वेळा आले? 3 वेळा. भागीरथी मुलगी, निळोबाराय आणि संताजी महाराज जगनाडे, इथे सुदुमरे जवळच आहे. मग माझं उत्तर एवढंच होतं, ते वैकुंठाहून आले, सेवाया केल्या, दूध आणण्याकरता भागीरथी निघाल्या, तुकोबारायने तो ग्लास हातातला घेतला आणि सरळ प्रमाणे बघा, एलेश्वरा ते पूजिले, दूध नंदी ते काढिले. मला इथे उत्तर द्यायचंय, नंदीचं दूध ज्यांनी काढलं ते tukaram महाराज देहूला आहेत ना.
आपल्यापासून किती अंतरावर आहे? जवळ आहेत. पण मी असं विचारतो, तुकोबारायांनी ज्या नंदीचं दूध काढलं तो नंदी सजीव आहे का निर्जीव आहे? सजीव आहे का निर्जीव आहे? अहो निर्जीव आहे ना. अरे दगडाच्या नंदीचं दूध काढणारे sant tukaram महाराज आहे आणि दगडाच्या भिंतीवर बसून तिला हात लावून चल म्हणणारे ज्ञानोबाराय आहेत. आपण त्या परंपरेतली माणसं आहोत. सामान्य गोष्ट आहे. हे बघा, जगाच्या मालकाचं सोडावं, त्याची सत्ता आहे, तो सर्वाधीश आहे, तो ठरवू शकतो. तुझ्या सत्तेने पाठ आहे सगळं. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण व्हाले जो आयसा तू समर्थ ब्रह्मा. हे सगळं पाठ आहे, हे सगळं होऊ शकतं ना. पण मला एक कळत नाही, कितीही दिवस जरी पाण्यामध्ये एखादा दगड ठेवला तरी त्याला पाझर फुटू शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. पण आमच्या तुकोबारायांनी दगडाच्या नंदीचं दूध काढलं, याच्यातला थोडासा अजून पुढचा भाव सांगतो. दगडाच्या नंदीचं दूध काढणारे तुकाराम महाराज स्वतःच्या लेकीवर किती प्रेम करत असतील याचा आत्मचिंतन घरी बसून कधीतरी करा. याचा अर्थ तुकोबारायांनी सगळं त्यागलं बोलत होते नाही, सेवया खाण्याकरता आले, दूध आणण्याकरता. आपलं उत्तर फक्त इथे, त्यांनी ज्या नंदीचं दूध काढलं तो नंदी सजीव नाही तर तो निर्जीव आहे. पण तुकोबाराचा स्पर्श ज्या नंदीला झाला त्याला स्तन तयार झाले, दूध निघतं. म्हणजे संतांनी दगडाला हात लावल्यावर सजीव निर्जीवाचं सजीवत्व प्राप्त होतं. ज्ञानोबाराय ज्या भिंतीवर बसतात त्या भिंतीला स्पर्श करतात आणि ज्या वाघावर सजीव बसून कोण आले होते, वाघ सजीव आहे ना, त्याच्यावर बसून आलेले चांगदेव महाराज आहे, ज्यांनी 14 वेळा काळाला परत पाठवलं, त्यांनी जेव्हा हे पाहिलं तेव्हा त्यांनी सुद्धा हात जोडले. पण तरी सुद्धा ज्ञानोबाराय एवढे मोठे असताना निवृत्तीनाथांना काय म्हणलं? गुरुच. समजायचं जर मला थोडं एवढं आलं असतं, उदाहरण सांगतो, तर मी पटकन लोक माझ्या मागं लागल्यावर म्हणलो असतो, गुरुनं एवढं मला काही शिकवलं नाही, हे बाकीचं जे येते ते कोणाचं आहे? कोणाचं? माझं आहे ना. म्हणजे म्हणण्याचा भाव फक्त एवढाच आहे, एवढं सगळं सामर्थ्य ज्यांच्याकडे होतं ते श्री गुरु निवृत्तीनाथांच्या चरणावरती नतमस्तक होऊन म्हणतात, सांगा काही जर चुकलं असेल. मी असं विचारतो, हे इथपर्यंत सोडावं, रेड्याला स्पर्श केला, बरोबर आहे, रेड्याच्या मुखातून वेद बोलले, बरोबर आहे. माझं म्हणणं आहे, ज्या रेड्याला स्पर्श केला तो रेडा सोडला नाही ज्ञानोबारायांनी, <laughs> रेडा ज्ञानोबाराय बरोबर निघाला. म्हणजे याच्यावरून ही पण कल्पना करा, काय संतांच्या सोबत कोण होतं? रेडा. रेडा. पण ऐका ना, रेड्याला संगती ज्ञानोबरायाची लाभली, ज्ञानोबरायाचा हाताचा स्पर्श झाला आणि रेडा काय बोलू लागला? वेद. पण ऐका, तोच रेडा जेव्हा आळा फाट्यापर्यंत आला, आपण ज्याला आळ्याला समाधी आहे ना, आणि आल्यानंतर थकला, थकल्याबरोबर ज्ञानोबारायाने त्याला तिथे काय दिली? समाधी. माझं उत्तर संपलं. मला फक्त एवढंच म्हणायचं, एवढा मोठा अधिकार असताना सुद्धा ज्या रेड्याला बोलवलं त्याला ठेवलं नाही, त्याला सोबत घेतलं. थकल्यानंतर.